नमस्कार, आज आपण करमाळा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आलेलो आहोत. या ठिकाणी जर आता आपण पाहिलं तर शिवजयंती उत्सव करमाळा शहर व तालुका आयोजित जिनसेन स्वस्तिश्री जैन मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला परत आणण्यासाठी शिवजयंती उत्सव समिती करमाळ्याच्या वतीने या ठिकाणी भव्य अशी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर आता आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या आणि युवक असतील किंवा विविध समाजाचे समाज बांधव या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी झाले होते. आता जर आपण पाहिलं तर इथं आणखी सुद्धा हे सर्वच जे युवक असतील किंवा सर्वच लोक हे स्वाक्षरी मोहिमेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता आपल्यासोबत मिलिंद फंड सर आहेत. त्यांची काय नेमकी भूमिका आहे, काय ते काय म्हणत आहेत हे आपण त्यांच्याकडे. सर, काय स्वाक्षरी मोहीम आहे, कोर्टाचा निकाल आहे, तरी सुद्धा आपण या मोहिमेत सहभागी झालेला आहे, नेमके काय काय सांगाल?
या नांदणी या ठिकाणी जैन समाजाच्या मठामध्ये जी महादेवी नावाची हत्ती होती, त्या हत्तीला वनतारामध्ये स्थलांतर करण्याचा जो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला होता, परंतु ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जरी झाला असला तरी सुद्धा नांदणी गाव आणि परिसरातील आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील संपूर्ण देशातील जैन समाज आणि बहुजन समाजाच्या भावनेचा जर विचार आपण केला तर त्या हत्ती बरोबर जे काही लोकांचं नातं जुळलेलं होतं आणि जे काही भावनिक नातं निर्माण झालेलं होतं, ते भावनिक नातं हे नातं फार म्हणजे चांगल्या प्रकारचं असल्यामुळं ज्यावेळेस त्या हत्तीला स्थलांतर करण्याचा निर्णय झाला, हत्ती स्थलांतर करत होते, त्यावेळेस ज्यावेळेस त्या हत्तीच्या डोळ्यामधून अश्रू येत होते, त्या अर्थी तेथील लोक त्या हत्तीला चांगल्या प्रकारची वागणूक देत असतील, चांगल्या प्रकारचं प्रेम त्याच्यावर करत असतील, अशा प्रकारचा दृष्टिकोन त्या लोकांमध्ये निर्माण झाला. म्हणून ज्या टायमाला या भावनेचा उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झाला, त्यावेळेस आपण रस्त्यावर उतरून त्या हत्तीला वनतारामधून परत एकदा नांदणीच्या मठामध्ये आणण्यासाठी करमाळा तालुक्यातील संपूर्ण बहुजन समाज, संपूर्ण शिवजयंती समितीच्या वतीनं आणि जैन समाजाच्या वतीनं या ठिकाणी निषेध म्हणून स्वाक्षरी मोहिमेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि त्या निषेधामुळं आपल्याला हत्तीला या ठिकाणी परत नांदणी मठामध्ये आणण्याचा त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जाईल.
सर, आता आपण पाहिलं तर जे नांदणी मठातून हत्तीला वनतारा इथं नेलेला आहे, तर कोर्टाच्या निर्णयानुसार ही सर्व प्रक्रिया झालेली आहे, तरी सुद्धा म्हणजे आपला हा अट्टहास नेमका का? कारण की त्यांनी प्राण्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी निर्णय घेतला असेल, तरी सुद्धा अट्टहास का?
ज्यावेळेस हा निर्णय झालेला होता, निर्णय झाल्यानंतर आपल्या तेथील लोकांच्या ज्यावेळेस भावना दुखवल्या गेल्या, जरी निर्णय कोर्टात झाला असेल, कोर्टाच्या निर्णयाचा जरी आपण सन्मान करत असलो, मान राखत असलो, तरी सुद्धा त्याच पद्धतीनं ज्यावेळेस कोर्टाच्या निर्णयाच्या नुसारच आपण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनच पुन्हा एकदा नांदणी मठामध्ये हत्तीला आणण्याची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. आणि त्या पद्धतीनं कार्याला सुरुवात झाल्यामुळं काही दिवसामध्येच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हत्ती पुन्हा एकदा नांदणी मठामध्ये जनसंघर्षामुळं आणि जनतेच्या हट्टामुळं किंवा जनतेच्या रेट्यामुळं ती हत्ती परत एकदा नांदणीच्या मठामध्ये येण्याची दाट शक्यता आम्हाला दिसून येते.
सर, यामध्ये अंबानीचा आता त्यांच्या ज्या मुलाचा आहे त्याला चपलेचा हार घातलेला या ठिकाणी दिसून येतोय. नेमकं काय अंबानीचं कनेक्शन काय किंवा त्याच्या बायकॉट जिओचं सर्व हे केलेलं आहे, काय नेमका संबंध काय?
हे पेटा ही संस्था अंबानी परिवार चालवत असल्यामुळं त्या ठिकाणी प्राण्यांचं संरक्षण करणं, त्यांना जतन करणं ही संस्था करत असल्यामुळं आणि त्याच संस्थेमध्ये वनतारा जी आहे संस्था, त्या संस्थेमध्ये महादेवीला दाखल केल्यामुळं अप्रत्यक्षरित्या त्याचा राग म्हणून अंबानी परिवारावर त्याचा राग जनतेनं काढलेला आहे. तसं प्रत्यक्षरित्या ती संस्था ती चालवत असल्यामुळं तसं त्यांच्या त्या त्या संस्थेचा त्या ठिकाणी फक्त त्या संस्थेनं त्या ठिकाणी हत्ती नेल्यामुळं आणि ती संस्था अंबानी परिवार चालवत असल्यामुळं त्यांचा निषेध करण्यात आलेला आहे. म्हणून काय कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर फार द्वेष भावना आहे, त्यांच्यावर फार मोठा असं नाही, परंतु ती संस्था तिथं त्यांनी परत एकदा ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून लोकांच्या भावनेचा विचार करून परत एकदा त्या लोकांना ते हत्ती सुपूर्द करावी अशा प्रकारची जनतेमधून जनतेची भावना आहे.
नक्कीच या ठिकाणी जर आता आपण पाहिले की मोठ्या प्रमाणात जनक्षोभ उसळलेला या ठिकाणी दिसून येतो. आता आपल्या सोबत होते मिलिंद फंड सर, यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया देताना सांगितले की जनतेची जी भावना आहे त्या जनतेच्या भावनेचा विचार करता जो महादेवी हत्तीनी आहे या हत्तीनीला परत एकदा या नांदणी गावामध्ये आणण्यात यावं आणि जे लोकांची जनभावना आहे ही जनभावना या ठिकाणी समजून घेतली पाहिजे आणि कोर्टाने दिलेला निर्णय असेल तो जनरेट्यामुळे काही अंशी का असणार बदलला जाईल आणि तो बदललाच जावा. त्याचप्रमाणे पेटा ही संस्था अंबानी कुटुंब हे संचलित करतं आणि त्यामुळेच जनतेचा जो राग आहे तो पेटा संस्थेवर आणि जिओ कंपनी, जिओचे जे त्यांचे जे उत्पादन आहेत त्याच्यावर जनतेचा राग आहे प्रामुख्यानं, अशा प्रकारचं या ठिकाणी सरांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरी येत्या काळामध्ये सरांनी ज्या प्रकारे सांगितले की आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, तरी सुद्धा ही कायदेशीर प्रक्रिया किती दिवसामध्ये पूर्ण होते आणि महादेवी हत्तीनीला नांदणी गावामध्ये किती दिवसामध्ये आणलं जातं आणि लोकभावनेचा विचार करून हे न्यायालय परत एकदा ही सुनावणी घेऊन महादेवी हत्तीनीला ते नांदणी गावामध्ये सोडतंय का, हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.